एसटी कामगार संघटनेचं आजपासून राज्यभर विभागीय कार्यालयावरती उपोषण आंदोलन चालू झालेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं मुंबई विभागाचं आंदोलन जे आहे ते आम्ही बसलो ते आझाद मैदानामध्ये चालू आहे आणि बाकी राज्यभरामधल्या सगळ्या विभागीय कार्यालयावरती प्रचंड उत्साहामध्ये हे आंदोलन चालू आहे. प्रामुख्यानं गेल्या 11 सप्टेंबरला एसटी कामगार संघटनेनं उपोषण आंदोलन लावलेलं होतं. यामध्ये राज्य सरकारच्या वतीनं मध्यस्थी करण्यात आली आणि राज्याचे उद्योगमंत्री माननीय नामदार उदयजी सामंत साहेबांनी आमच्याशी मध्यस्थी केली. त्यांनी सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक घेताना असं आम्हाला आश्वासित केलं की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सरकारची अशी इच्छा आहे की एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन हे राज्य सरकार एवढं झालं पाहिजे. दुसरी बाब म्हणजे त्याच दिवशी संध्याकाळी बैठक झाल्यानंतर आम्हाला 8 टक्केचं महागाई भत्ता वाढवून दिला, 42% केला.
मान्य केलेल्या मागण्यासाठी आंदोलन करायची वेळ आलेली आहे. वास्तविक पाहता या मागण्या नवीन नाहीत आहे. ज्या वेतन करारात मान्य केलेल्या आहेत, या वेतन कराराला महामंडळाचा, शासनाचा मान्यता आहे आणि या 11 सप्टेंबरला जे आंदोलन झालं त्यावेळेला त्यांना लिखित दिलेलं आहे की आम्ही 15 दिवसात थकबाकी देतो आणि 60 दिवसाच्या आत राहिलेल्या आयपावरच्या मागण्यांचा अहवाल आम्ही पाठवतो. परंतु मान्य करूनही याची अंमलबजावणी झाली नाही, म्हणून हे आंदोलन केलं. राज्यभर प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. हे आंदोलन असंच चालू राहील. शासनानं मान्य केलेल्याप्रमाणे, प्रशासनानं पाठवलेल्या प्रस्तावाप्रमाणे आणि प्रस्तावाच्या अनुषंगानं जी बैठक झालेली आहे प्रशासनाच्या पातळीवर, त्यांनी या मागण्या अवाजवी आहेत असं काही कोणी बोलले नाही, वाजवीच मागण्या आहेत. त्याची सोडवणूक होणं अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा.